तर नमस्कार मित्रांनो, I hope तुम्ही मजेत असणार, मी पण मजेत आहो. तर आज तुम्हाला नवीन काही सांगणार आहे मित्रांनो. तर आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. माझे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला कमेंटला सांगा. मी आता चौपाटीलाच फिरायला आलेलो आहे आणि तुम्हाला सांगितलंसुद्धा आहे मी की माझे व्हिडिओ चौपाटीला मला काढायला खूप आवडतो. तर मी चौपाटीला फिरायला आलो आहे आणि थोडं माझं मूड पण फ्रेश झालेलं आहे, कारण की मी नाईट ड्युटी करून आलेलो आहे सुद्धा. तर नाईट ड्युटी वेळ मला थोडा मिळाला तर माझा व्हिडिओ मी पूर्ण करतो. तर तुम्हाला वाटत असेल की माझा व्हिडिओ अजून आला नाही, तर माझ्या व्हिडिओला आज तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करत राहा आणि माझे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट बॉक्सला सांगत राहा. तर मित्रांनो, माणसाचं आयुष्य खूप एकदम कसं आहे माहिती आहे, कोणी खुश आहे कोणी दुःखात आहे. आणि आज जो तो पण पैशाकडे धावतोय, कारण की पैशाशिवाय कोणी कोणाला ओळखत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला ओळखतो. आज जो गरीब परिस्थितीमध्ये असेल त्याला तर बिलकुल कोणी ओळखत नाही मित्रांनो, कारण की आपले नातेवाईकसुद्धा आपल्याला ओळखणार नाही. पैसा आहे तो आपल्याला कोणी जवळ करणार, ओळखणार, आपल्याकडे पण येणार. आपल्याकडे पैसे नको नको जो कुत्रा पण आज <laughs> राहणार येणार नाही आपल्याला विचारायला, कारण की त्याला पण एक चपातीचा जरासा कुटका टाकला तर तो पण आपल्या आजूबाजूला फिरायला लागेल. तसेच माणसं पण असेच असतो, थोडेफार कोणाला पैसे दिले तर हा चांगला आहे, नाही दिलं कोणाला काही तर कोणी बोलतं हा वेगळा वेगळा चांगला नाही, कोणी त्याला हेल्प पण सुद्धा करणार नाही. तशी माणसाची परिस्थिती खूप गंभीर आहे मित्रांनो. खरंच आज माणसाकडे पैसा असेल तर सर्व गोष्टी बरोबर आहे मित्रांनो, कोणी कोणाचं नाही आहे. कारण की आज आपल्या स्वतःच्या परिवाराला सुद्धा कोणी ओळखणार नाही, कारण की आपले लहान मुलं आहे शिक्षणाचे, तर त्यांचा विचार करणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. कारण की आज मी मुंबई शहरामध्ये राहतो तर माझ्या परिस्थितीनुसार मी कसा राहतो मलाच माहिती. कारण की माझे दोन मुलं आहे, त्या दोन मुलांना मी गव्हर्मेंट स्कूलमध्ये टाकलेलं आहे, कारण की आपली परिस्थिती नाही आहे मित्रांनो. कारण की प्रायव्हेट शाळेत टाकल्याला एवढे डोनेशन मुंबईमध्ये खूप महाग आहे आणि खूप महागाई एवढी वाढलेली आहे मुंबईमध्ये खूपच. मुंबईमध्ये राहणं आणि खाणं पिणं काही सोपं गोष्टी नाही आहे मित्रांनो. आणि मी एक व्हिडिओ काढलेला होता, मुंबईमध्ये राहणं सोपं नाही, तर एकानं मला कमेंट केलेली, का बरं मुंबईमध्ये राहणं सोपं नाही आहे. अरे बाबा, तू येऊन बघ, काम करून बघ आणि भाडे देऊन बघ, लाईट बिल दे, पाणी बिल दे, मुलाचं ट्युशनचं फी दे, शाळेचं शिक्षणाचं, खाणं पिणं आणि त्याचबरोबर हॉस्पिटल दवाखाना किती महाग आहे तर त्याला त्याला माहीत राहतो. त्यांना काय सांगू मी कमेंट बॉक्समध्ये का बाबा तू येऊन बघ आणि मुंबईमध्ये राहा. अरे मुंबईमध्ये राहा, त्याला वाटलं असेल इझी तर तू बांधू शकतोस, तुला वाटतं इझी आहे तर ठीक आहे, पण मला नाही वाटत ना इझी मुंबईमध्ये राहणं, कारण की एवढं मोठं महाग भाडं मित्रांनो. काही मुंबईमध्ये किती 12-12, 15-15 हजार रुपये भाडं आहे आणि तुम्ही चाळीमध्ये राहणार तर 6,000 भाडं आहे मुंबईमध्ये. एवढं मुंबईतले भाव वाढले आहे मित्रांनो. पण ह्या त्याला कमेंट बॉक्सवाल्याला काय सांगायचं, मला कमेंट बॉक्समध्ये मॅसेज केलेला आहे का, का बरं राहणं सोपं नाही मुंबईमध्ये? मग त्याला कसं सांगावं लागेल मला आता मुंबईमध्ये कसं राहणं सोपं नाही आहे ते. आता मी जे सांगतो माझ्या परिस्थितीनुसार सांगतो आणि त्याला वाटत असेल की बाबा खरं सोपं आहे राहणं तर ये राहा बाबा, तू मुंबईमध्ये राहतो, तुझं घर असेल, तू राहतो, तुला चांगला पगार असेल, मिळत असेल म्हणून तू बोलतोस, बरोबर की नाही मित्रांनो? मला ह्या गोष्टीवर ना बोलायचं होतं म्हणून मी आज हा विषय घेतलेला मित्रांनो. मी चौपाटीला खूप वेळचा आलेला आहे, खूप व्हिडिओ बनवलेले आहे आज इंस्टाग्रामला, थोडा वेळ झालेला आहे आणि झोप पण आहे थोड्यामध्ये, नाईट ड्युटी करून आलेलो आहे. म्हणून मला तो कमेंट बॉक्समध्ये त्यांनी मला बोललं असं बाबा मुंबईमध्ये सोपं राहणं नाही आहे, तर तो बोलतोय का बरं राहणं सोपं नाही आहे, मग त्याला उत्तर द्यायचं आहे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देतो, तू माझ्याशी बोलू शकतो, तुला कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे तर माझा कॉन्टॅक्ट नंबर घे, आहे की नाही? तर त्याला मला सांग, तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे. तू मुंबईमध्ये राहत असेल तर सांग मला, तू मुंबई हा एवढा महाग आहे का नाही आहे सांग ना, मी नाही थोडी बोलतो तुला, मला परवडत नाही म्हणून सांगतोय ना. मुंबईमध्ये राहणं सोपं नाही आहे मित्रांनो, खूप महाग आहे. डोनेशन किती महाग आहे, ट्युशन छोट्या चौथ्या वर्गातल्या मुलाची 500-600 रुपये हे इथे हे आहे ट्युशन. आणि आपल्याला वाटतोय मित्रांनो खरं सगळ्या गोष्टी सोपी आहे, मेहनत केलं तर सगळं सोपं आहे, नाही मेहनत केलं तर काही सोपं नाही आहे. आणि मुंबईतलं वातावरण तर बिलकुलच चांगलं नाही, म्हणून मी चौपाटीला फिरायला तो. आणि समुद्राची खारी हवा आहे इथं, जर लोखंडाला जंग चढतो ना, बुगदी करून टाकतो लोखंड, एवढं बेकार हवा आहे हे. हां, भिंतीला पण खार येतो ना तर सिमेंटचं बुगदी करून टाकतो इथं, एकदम भीतीच्या बारीक बारीक बुगदी पडतो इथे. एवढ्या सारे हे खारा पाणी आहे ना, खराब हवा आहे, त्याच्यामुळे हा परिणाम होतो मित्रांनो.
आपल्याला वाटतं इथे माणूस गावाकडे 80 जगणार तर इकडे 60-50पर्यंतच जगणार, याच्यावर जगू शकत नाही. तो त्यांना स्वतःच्या शरीराकडे व्यायाम वगैरे केला, एक्सरसाइज केली तो जगू शकणार, नाही तर तिथं म्हातारा बुडा जास्त दिसणारच नाही. इथे जवान माणसाला दम भरून येतोय, कारण की इकडलं खाणं पिणं तसं आहे. <coughs> आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे, ढगाळ झालेला बघा दिसतोय, ढग पकडलेले आहे मित्रांनो. आणि मला बसमध्ये ना जोरात झटका पडला मित्रांनो. बस पकडायला गेलो, ते बसचा दांडा आलेला नाही, तर मी खाली पडलेलो, माझा एक खांद्याला ना खूप लागला आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे मोबाईल पकडायला पण मला त्रास होतो आहे, दुखतोय, तर म्हणून मी मोबाईल इकडला तिकडल्या हातात घेतोय, दुखतोय. तर तुम्हाला वाटत असेल मोबाईलचा व्हिडिओ असा हालतो का जास्त इकडं तिकडे, कारण की हाताच्यानं माझ्या त्रास होतोय, तर मी मोबाईल इकडे घेतो, हा हातात घेतो, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा क्लिअर नाही आला असेल, सॉरी मित्रांनो. हात तसा दुखतोय माझा. हे बघा, बॉटल वेचणारे लय भंगार मुंबईमध्ये. आज मुंबईमध्ये भंगार वेचणारे आज सुखी आहे मित्रांनो. मुंबईमध्ये एवढं भंगार महाग आहे. <laughs> आपल्याला पण भंगाराच्या बॉटला वेचायला काही वेळ नाही आहे, विकावं लागणार. काय बाकी मजेत मित्रांनो, मी कसे आहात सांगत राहा मला व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी आलेलो आता इकडे बस स्टॉपवर. तर आणखी हे सांगायचं होतं मला, खरंच मुंबईमध्ये राहणं काही सोपं नाही आहे. आणि आज न उद्या मला मुंबईतून जर सोडून जावंच लागणार आहे मित्रांनो, कारण की माझी इच्छा तर मुंबई सोडायची नाही आहे, कारण की मुंबईमध्ये एवढे महाग भाडे परवडणार नाही आहे आणि दोन मुलाचं शिक्षण करणं सोपं नाही आहे. माझा पगार 15,000, 15,000 पगारात काय होणार आहे मित्रांनो. तर हे बघा, मला त्याला सांगायचं होतं, तो बोलत होता ना की बाबा नाही कसं परवडत नाही मुंबईत राहणं. तू येऊन बघ आणि राहून बघ बाबा मुंबईत. हात दुखतोय मित्रांनो, खूप दुखतोय. दवाखान्यात जायचं आहे मला हॉस्पिटलला हातासाठी. चला तर पुन्हा भेटू. माझा व्हिडिओ कसे वाटतंय तर बघा. तर मित्रांनो, मला सांगा माझे व्हिडिओ कसे वाटते तर ते कमेंट बॉक्सला सांगा. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. चला तर बाय.